च्या Nmms या परीक्षेची तयारी करत असताना लक्षवेध प्रश्नपत्रिका संचमधील बुद्धिमत्ता या विषयाच्या नमुना सराव प्रश्नपत्रिका आपण सोडवून घेतोय आणि ह्या मालिकेअंतर्गत नमुना सराव प्रश्नपत्रिका क्रमांक सहा आपण सोडवतोय आणि त्या त्यामधील आज आपला चौथा भाग आहे. आतापर्यंत आपण त्रेसष्ट प्रश्नांचा अभ्यास केला आहे. आज पुन्हा एकदा चौसष्ट पासून उर्वरित काही प्रश्नांचा अभ्यास सराव आपल्याला या भागात करून घ्यायचा आहे. चला जाऊया त्रेसष्टाव्या प्रश्ना चौसष्टाव्या प्रश्नाकडे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, याच्या अगोदर झालेल्या त्रेसष्ट प्रश्नांचे व्हिडिओ पहा, ते पण समजून घ्या. ज्यांनी लेक्चर अटेंड केलं नसेल याच्या अगोदरचे त्यांनी ते व्हिडिओ पाहून ते प्रश्न समजून घ्या. काही अडचण असल्यास आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात, व्हॉट्सअपवर ग्रुपवर विचारू शकतात. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे नवीन व्हिडिओची लिंक आपल्यापर्यंत पोहोचेल. परीक्षेपर्यंत आपण सर्व दहा प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत, गणिताच्या सोडवणार आहोत, विज्ञानाच्या सोडवणार आहोत, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा चौसष्टावा प्रश्न दिसतोय सगळ्यांना, कारण थोडा स्क्रीन मोठा केला आपण, झूम केलं तर पूर्ण प्रश्न मावत नाही, म्हणून बघा ए बी सी ला डी ए जी यांच्यात जो संबंध आहे दोघांमध्ये तोच संबंध याच्यात आणि एका ऑप्शनमधून त्या ठिकाणी आपल्याला सोडवायचं आहे, शोधायचं आहे आणि उत्तर काढायचं. त्यासाठी बघा आपण प्रश्न कागदावर लिहून घेऊया. ए बी सी बरोबर ला डी ए जी तर के एल एम ला काय असेल असा प्रश्न आपला. मग आपण काय करूया, यांचे क्रमांक लिहून घेऊया. बघा एक दोन तीन बरोबर, एक दोन तीन यांचे क्रमांक आहे चार एक आणि जीचा क्रमांक आहे सात. याचा क्रमांक लिहून घेऊया. बघा केचा अकरा आहे, एलचा बारा आहे, याचा तेरा. म्हणजे हे तीन क्रमाने येणारे अक्षर आहेत, हे तीन क्रमाने येणारे अक्षर आहेत. मग याच्यात आणि याच्यात काय फरक आहे बघा, एक आणि चार प्लस तीन केलेला आहे, दोन आणि एक ऋण एक केलेला आहे. काय केलं आहे, ऋण एक केलेला आहे, बरोबर. त्यानंतर सी आणि जी मध्ये काय फरक आहे, प्लस चार केला आहे. काय केलं आहे, प्लस चार. बघा एकाचा चार झाला म्हणजे तीन मिळवले, दोनाचा एक झाला एक वजा केला, बरोबर. किंवा हे जे पहिलं अक्षर आहे ते मध्यभागी जसं तसं ठेवलं, असं पण आपण करू शकतो. मधलं अक्षर जसंच्या तसं ठेवलं असं पण करू शकतो. आणि सी म्हणजे तीन अधिक चार केला. मग बघा आता इथं अकरा आहे, अकरामध्ये तीन मिळवा, चौदा नंबरचं अक्षर येईल, बरोबर. बारामधून एक वजा करा, अकरा नंबरचं अक्षर येईल. तेरामध्ये चार मिळवा, सतरा नंबरचं अक्षर येईल. मग बघा चौदा नंबरचं अक्षर काय आहे तुमचं, एन आहे. काय आहे, एन. अकरा नंबरचं अक्षर काय आहे, के आहे बघा तुमचं. आणि सतरा नंबरचं अक्षर आहे क्यू, एन के क्यू. सतरा नंबरला क्यू आहे, एन के क्यू हे आपलं उत्तर असेल. एन के क्यू म्हणजेच ऑप्शन नंबर बघा तीन.
समजला का बघा प्रश्न काय केलाय आपण? यांचे क्रम यांचे क्रम लिहून घ्यायचे, त्यांच्यातला संबंध शोधायचा. संबंध काय होता बघा, पहिलं अक्षर अधिक तीन आहे, दुसरं अक्षर वजा एक आहे, तिसरं अक्षर अधिक चार आहे. मग इथं याचा नंबर होता अकरा, अधिक तीन केलं चौदावा नंबर अक्षर आलं, याचा नंबर होता अकरा, आपलं बारा अधिक वजा एक केलं अकरावा नंबरचं अक्षर आलं, याचा नंबर होता चौदा अधिक आपलं तेरा होता अधिक चार केला सतरावा नंबरचं अक्षर त्या ठिकाणी आपलं येणार. आणि या ठिकाणी हा पर्याय आपल्याला त्या ठिकाणी जोडतोय. पुढचा प्रश्न बघा, राजेश हा शब्द I Z Q V H S असा लिहितात, तर कोमल हा शब्द कसा लिहिला जाईल? बघा राजेश हा शब्द, राजेश हा शब्द कसा लिहिला जातो? I Z Q I Z Q V H S असा लिहिला जातो. तर आपल्याला कोमल हा शब्द लिहायचा आहे, तो कसा लिहिला जाईल असा प्रश्न आपल्याला विचारला आहे, बरोबर. तर आपण बघूया या ठिकाणी बघा, आर आणि हा आय हे दोन अक्षर आहेत, हा ए आणि हा झेड हे दोन अक्षर, ग्र एक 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 अक्षरांची जोडी लावायची बघा आपल्याला. पहिलं पहिलं अक्षर, दुसरं दुसरं अक्षर. बघा आता या ठिकाणी जर बघितलं आपण तर आरचा नंबर अठरा आहे, आरचा नंबर अठरा आहे आणि आयचा नंबर नऊ आहे, दुप्पट आहे बघा. म्हणजे याचा अर्थ काय, याच्या निम्मे केलेले आहे. पण इथं जर बघितलं एचा नंबर एक आहे, झेडचा नंबर सव्वीस आहे, मग असं नाही करता येणार आपल्याला. तर या ठिकाणी बघा आपण A B A B C D उलट आणि सुलट दोन्ही प्रकारे आपल्यासमोर घेऊया बघा. हे आहे सुलट उलटी, याला सव्वीस नंबर दिला, झेडला एक नंबर दिला, बरोबर. आणि ही आहे आपली सुलटी, याला एक नंबर दिला, झेडला सी नंबर दिला. मग आपण काय करूया बघा, आरचा नंबर बघा उलट्या ए बी सी डीमध्ये नऊ आहे, उलट्या ए बी सी डीमध्ये हा उलट आहे याचा नंबर नऊ आहे आणि हा सुलट आहे याचा नंबर नऊ आहे. बघा याचा बी नंबर नऊ आहे, याचा बी नंबर नऊ आहे, फक्त हा उलट्या ए बी सी डीमध्ये आहे, हा सुलट्या ए बी सी डीमध्ये आहे. पुढे एचा नंबर एक आहे, एक इथं लिहूया, हा सुलट्या ए बी सी डीमध्ये आहे, याचा नंबर एक आहे पण हा उलट्या ए बी सी डीमध्ये आहे, बरोबर. जेचा नंबर बघा, जेचा नंबर आहे दहा, बघा दहा आहे, हां. आणि क्यूचा नंबर बघा, हा क्यूचा नंबर दहा आहे उलट्या ए बी सी डीमध्ये, म्हणजे हा उलट्या ए बी सी डीमध्ये दहा आहे, हा सुलट्या ए बी सी डीमध्ये दहा आहे. ईचा नंबर पाच आहे सुलट्या ए बी सी डीमध्ये, व्हीचा नंबर पाच आहे उलट्या ए बी सी डीमध्ये, बघा व्हीचा नंबर उलट्या ए बी सी डीमध्ये, खालून नंबर देत गेलो तर व्हीचा नंबर पाच आहे. त्यानंतर एसचा नंबर एकोणवीस आहे सुलट्या ए बी सी डीमध्ये, तर एचचा नंबर पण एकोणवीस आहे उलट्या ए बी सी डीमध्ये. बघा उलट्या ए बी सी डीमध्ये एचचा नंबर एकोणवीस आहे, सुलट्या ए बी सी डीमध्ये एसचा नंबर एकोण एकोणवीस आहे, बरोबर. त्यानंतर एच बघा, पण आपल्याला कोमलमध्ये चार पाचच अक्षरं पाहिजेत, मग आपण पाचच अक्षरांचा हिशोब करू. बघा केचा नंबर, पहिल्या अक्षराचा नंबर उलट्या ए बी सी डीमध्ये आहे, बरोबर. मग उलट्या ए बी सी डीमध्ये केचा नंबर बघा सोळा आहे, तर आपल्याला सुलट्या ए बी सी डीमधून सोळा नंबरचं अक्षर घ्यायचं आहे. सोळा नंबरचं अक्षर काय आहे बघा, पी आहे. काय आहे? पी. म्हणून पहिलं अक्षर येणार तुमचं पी. बाकी सगळे उलटे आहेत बघा. मग याच्या सगळ्यांच्या सुलटे नंबर घ्यायचे आहेत. याचा नंबर पंधरा आहे, एमचा नंबर तेरा आहे, एचा नंबर एक आहे, एलचा नंबर बारा आहे. उलट्या ए बी सी डीमधून ह्या नंबरचे अक्षर घ्यायचे आहेत. पंधरा नंबरचं अक्षर एल, तेरा नंबरचं अक्षर एन, अकरा नंबरचं अक्षर पी, एक मिनटं, सोळा नंबरचं अक्षर चुकलं आपलं, सोळा नंबरचं अक्षर के आहे, हा पहिला के येणार, के, एक मिनटं, सुलट्या ए बी सी डीमधून आहे. सुलट्या ए बी सी डीमध्ये सोळा नंबर, सु सुलट्या ए बी सी डीमध्ये सोळा नंबर पी आहे, बरोबर. काय येणार पी. त्यानंतर पंधरा नंबरचं अक्षर ओ आहे, काय येणार उलट्या ए बी सी डीमध्ये, उलट्या ए बी सी डीमध्ये पंधरा नंबरचं अक्षर एल आहे, काय आहे एल. त्यानंतर तेरा नंबरचं अक्षर उलट्या ए बी सी डीमध्ये एन आहे, पी एल एन. आणि त्या ठिकाणी आहे एक नंबर, एक नंबरचं अक्षर उलट्या ए बी सी डीमध्ये झेड आहे आणि बारा नंबरचं अक्षर ओ आहे, म्हणजे P L N Z O हे आपलं उत्तर येणार. P N L Z O, P L N Z O, option number किती दोन. बघा समजलं का? पहिलंच जे अक्षर आहे फक्त के, हे सुलट्या ए बी सी डीमधून घेतलंय, तर आपल्याला पी उलट्या ए बी सी डीमधून घ्यायचं आहे. ओ सुलट्या ए बी सी डीमध्ये आहे, एम सुलट्या ए बी सी डीमध्ये आहे, ए सुलट्या ए बी सी डीमध्ये आहे, एल सुलट्या ए बी सी डीमध्ये आहे. म्हणजे एल उलट्यामधून घ्यायचं आहे आणि हा एन उलट्यामधून घ्यायचा आहे, झेड उलट्या ए बी सी डीमधून घ्यायचं आहे, ओ उलट्या ए बी सी डीमधून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या पाच अक्षरांपैकी केचा क्रमांक पुढून नंबर दिल्याप्रमाणे आहे, तर पीचा नंबर मागून नंबर दिल्याप्रमाणे आहे. बाकी ओ एम ए एल हे पुढून नंबरवाले आहेत, तर त्याच्या जोडीत उलट्या ए बी सी डीमधून नंबरवाले अक्षर आपल्याला घ्यायचे आहेत, एल एन झेड ओ. चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. N double E T Q H B Q, तर एन टी एस सीला किती असेल? बघा आता इथं बघा नीट, एन डबल ई टी याला लिहिलं आहे आपण क्यू एच बी क्यू, बरोबर. आता याचा नंबर बघूया. एनचा नंबर आहे बघा सुलटे ए बी सी, आता सुलटे ए बी सी डी वापरायची आपल्याला. एनचा नंबर आहे तुमचा चौदा, ई पाच, ई पाच, टी वीस, क्यू आहे सतरा, एच आहे आठ, बी आहे दोन आणि क्यू आहे तुमचा पुन्हा सतरा. बघा आता कसा संबंध जोडला आहे बघा. याच्यात तीन मिळवले सतरा आला, याच्यात तीन मिळवले आठ आला, याच्यातून तीन वजा केले दोन आला, याच्यातून तीन वजा केले सतरा आला. म्हणजे पहिल्या दोन अक्षरामध्ये तीन तीन मिळवले, दुसऱ्या दोन अक्षरामधून तीन तीन वजा केले. मग आपल्याला एन टी एस ई लिहायचं आहे. एन टी एस ई, एनचा नंबर चौदा, टीचा नंबर वीस, एसचा नंबर एकोणवीस, ईचा नंबर पाच. याच्यात तीन मिळवा, याच्यात तीन मिळवा, याच्यातून तीन वजा करा, याच्यातून तीन वजा करा. अकरावा नंबरचं अक्षर के, सतरावा नंबरचं अक्षर क्यू, आपलं तेविसावा नंबरचं अक्षर डब्ल्यू, सोळावा नंबरचं अक्षर पी आणि दोन नंबरचं अक्षर बी. पाचातून तीन गेले दोन, बघा पाचातून तीन गेले दोन, एकोणवीसमधून तीन गेले सोळा, वीसामध्ये तीन मिळवले तेवीस. बघा हे तेवीस, हे सोळा आणि हे दोन नंबरचं अक्षर के डब्ल्यू पी बी आपलं उत्तर असेल. K W P B, K W P B. एक मिनिट, के नाही Q Q Q Q W Q B, option number दोन येतोय बघा बरोबर. सतरावा नंबरचं पाहिजे होतं, आपण अकरावं घेऊन टाकलं. सतरावा नंबरचं क्यू आहे Q W P B, Q W P B हा बघा ऑप्शन नंबर तीन, क्यू डब्ल्यू पी बी बरोबर. पुढचा प्रश्न बघूया. बघा रिजनिंग ट्रिकचा प्रश्न आहे, म्हणजे याचा अर्थ असा बाहेर चार अंक दिलेत, मध्यवर्तुळात एक अंक दिलाय, त्यांचा एकमेकांशी काहीतरी संबंध आहे, तो संबंध शोधून प्रश्नचिन्हाच्या जागी काय येणार ते शोधायचं आपल्याला. बघा या ठिकाणी बाहेरच्या सगळ्या अंकांची बेरीज करून बघायची, मधला आकडा बघायचा, बाहेरच्या आकड्यांच्या समोरासमोरच्या आकड्यांचा गुणाकार करून बघायचा, त्यांची बेरीज किंवा वजाबाकी करून बघायची, मधला अंक बघायचा. अशा अनेक वेगवेगळ्या ट्रिक्स आपल्याला वापराव्या लागतात, अनेक वेगवेगळे नियम वापरावे लागतात. आपण प्रथम बेरीज करूया. सात आणि सात चौदा आणि आठ बावीस आणि तीन बावीस आणि दोन चोवीस, चोवीसच्या दुप्पट करा अठ्ठेचाळीस येतोय बघा. हा नियम दुसऱ्याला लागू होतो का तपासून पाहायचा, जर लागू होत नसेल तर दुसरा नियम शोधायचा. बारा आणि चार सोळा आणि चार वीस, वीस आणि सात सव्वीस, त्याच्या दुप्पट बावन्न बरोबर जुळतोय. मग आता इथं बेरीज करूया. चौदा आणि दोन सोळा, चौदा आणि दोन सोळा, सोळा आणि पाच एकवीस, एकवीस आला. इथं छप्पन्न दिलंय, छप्पन्न कोणाच्या दुप्पट आहे? अठ्ठावीसच्या. अठ्ठावीसमधून एकवीस वजा करा, सात, म्हणजे इथं सात असला पाहिजे. बघा चौदा आणि सात एकवीस आणि पाच सव्वीस आणि दोन अठ्ठावीस आला आणि अठ्ठावीसच्या दुप्पट किती आला? छप्पन्न. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागेवर काय असेल? सात असेल. ऑप्शन नंबर किती? चार. पुढचा प्रश्न बघा, वरती दोन अंक दिले आहेत, खाली एक अंक दिला आहे, वरती दोन अंक आहेत, खाली एक अंक आहे, यांचा एकमेकांशी काहीतरी संबंध जोडा, त्याच्यावरून हा खालचा अंक मिळवा आणि प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार ती शोधा. बघा या ठिकाणी दोनशे सव्वीस आहे, याच्या जवळची संख्या दोनशे पंचवीस आहे, यांची बेरीज पंधरा आहे, हा पंधराचा वर्ग आहे दोनशे पंचवीस. याची आणि याची बेरीज करा नऊ आहे, नवाचा वर्ग करा एक्क्याऐंशी आहे, नवाचा वर्ग एक्क्याऐंशी, त्याच्यामध्ये एक मिळवा ब्याऐंशी येतो. बघा इथं सात आणि आठ पंधरा, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, एक मिळवा दोनशे सव्वीस झाले, पाच आणि चार नऊ, नवाचा वर्ग एक्क्याऐंशी, एक मिळवला ब्याऐंशी झाले, नऊ तीन बारा, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, त्याच्यात एक मिळवा एकशे पंचेचाळीस इथं येणार, ऑप्शन नंबर दोन. चला पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक एकोणसत्तर बघा. आता या ठिकाणी बघा हा प्रश्न एकोण एकोणसत्तर आहे. एका रांगेत दोन अंक एका खाली एक दिलाय, इकडे तिसरा अंक दिलाय, या दोघांचा याच्याशी काहीतरी संबंध आहे, या दोघांचा याच्याशी काही संबंध आहे. बघा चौदा चाळीस आणि एकशे चाळीस, सोळा वीस ऐंशी, चौदा प्र-, अठरा प्रश्नचिन्ह एकशे सतरा आहे. बघा चौदा चाळीस आणि एकशे चाळीसचा काय संबंध आहे? या चाळीसला चारने भागा, चाळीसच्या चार पट करा, एक चतुर्थांश करा, दहा आले, दहाने चौदा लागू ना एकशे चाळीस झाले. वीसाच्या चार पट कमी करा म्हणजे एक छेद वीस छेद चार करा की त्याला पाच, पाचाचा आणि सोळाचा गुणाकार करा ऐंशी आला. पण इथं चारने भाग जाणारी एकच संख्या आहे फक्त बारा, बाराच्या चार पट केलं तर तीन या ठिकाणी येतं, अठरा त्रिक चोपन्न होतात, इथं एकशे सतरा दिला, इथं चोपन्न पाहिजे होता तरच आपलं उत्तर बारा येऊ शकतं. बाकीच्या संख्यांना चारने भाग जातच नाही, किंवा अन्यथा नेमके नेमके कोणता नियम त्या ठिकाणी वापरलाय ते आपण सांगू नाही शकत, कारण इथं एकशे सतरा बसत नाही, कारण एकशे सतरा ही त्या ठिकाणी मूळ संख्या आहे, मूळ संख्या नाही विषम संख्या आहे, तिला त्या ठिकाणी दुप्पट होत नाही. इथं सगळ्या संख्या ज्या आहेत त्यांना पाचाने गुणलेलं आहे आणि पाचाच्या पाड्यात एकशे सतरा, पाचाच्या पाड्यात एकशे सतरा येऊ शकत नाही, म्हणून हा इथं एकशे सतरा चुकीचा आहे. इथं चोपन्न पाहिजे होतं. जर ह्या नियमाचा आपण वापर केला चाळीसच्या नियमे, दुसरा कोणता नियम बघितला तर बघा चौदा चौक छप्पन होतात, पाचशे साठच होतात, त्याला परत भागितलं चाराने तर तुमचं एकशे चाळीस येतात. इथं बघा सोळा दोन बत्तीसशे दोन तीनशे वीस होतात, त्याला परत चाराने बघितलं तर ऐंशीच येतात. तोच नियम लागू होतोय. बेरीज करून बघितले याची आणि याची तर चोपन्न होतात, चोपन्न होतात. चोपन्नला पाचने गुणलं तर बघा किती होतात बरं, जास्त होतात. चोपन्न गुणिले पाच, चार पंचे वीस, सातशेला दोन, पाचा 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 पंचवीस, दोन सत्तावीस होऊन जातात, जास्त होतात. म्हणून हाच नियम त्या ठिकाणी लागू होतो. इथं चोपन्न पाहिजे होतं. पुढचा प्रश्न बघा, अत्यंत सोपा प्रश्न बघा. क्रमाने या आकृतीचा आणि ह्या आकृतीशी काहीतरी संबंध आहे, तसा ह्या आकृतीचा आणि ह्या आकृतीशी काहीतरी संबंध आहे, तो शोधून काढायचा. बघा हे चित्र बघा, सगळे असे गेलेले आहेत बघा. <clears throat> अर्धा चौरस, अर्धवर्तुळ, स्वस्तिक, अर्धा त्रिकोण रंगवलेला आहे. यांना फक्त काय केलं, असं केलं बघा, या या कर्णावर लिहिले बघा. क्रमाने सेम टू सेम आहेत बघा, सेम आहेत, हा पण सेम आहे, हा पण सेम आहे, हा पण सेम आहे. मग इथं आपल्याला असे दिलेत ते आपल्याला असे करायचे, म्हणजे स्वस्तिक इथं येणार, अर्धवर्तुळ रंगवलेलं, अर्धा त्रिकोण रंगवलेला, अर्धा चौरस रंगवलेला. मग बघा प्रश्न ऑप्शन नंबर एक बघा, हे स्वस्तिक आहे, अर्धवर्तुळ आहे, अर्धा त्रिकोण आहे, अर्धा चौरस आहे, ऑप्शन नंबर एक. अत्यंत सोपा प्रश्न आहे बघा. पुढचा प्रश्न एकाहत्तरवा बघा, चौरस, चौरसात वर्तुळ, वर्तुळात चौरस. याचं काय केलंय, चौरस आणि चौरसात चौरस आणि त्याचे चार बिंदू असे जोडून घेतले. मग इथं वर त्रिकोण आहे, वर्तुळात त्रिकोण आहे, हे वर्तुळ गायब केलेलं बघा, हे वर्तुळ गायब केलंय म्हणजे हा जो त्रिकोण आहे याला असा जोडायचा फक्त आपल्याला काय करायचं आहे, असं जोडून घ्यायचं. ऑप्शन नंबर चार बघा, हा जोडलेला आहे बघा, याचे तिन्ही शिरोबिंदू असे जोडून घेतले बघा, एक इथं जोडला, एक इथं जोडला, एक इथं जोडला, ऑप्शन नंबर चार. मध्येच लेक्चर सोडून जाऊ नका, अजून काही महत्त्वाचे प्रश्न आपले बाकी आहेत ते पण आपण समजून घेऊया आणि मग उर्वरित प्रश्न आपण पुढच्या लेक्चरला बघणार आहोत. बघा या ठिकाणी आपलं सूचनाप्रमाणे प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता पर्याय येणार तो शोधून काढा. कमेंट करत जा, आपल्याला जर उत्तर येत असेल, काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारत चला, किंवा आपल्याला उत्तर येत असेल आत्मविश्वासाने तर उत्तर कमेंट बॉक्समध्ये पाठवत चला. उत्तर बरोबर आलं तर आपला आत्मविश्वास वाढू शकतो. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवा. आपल्याकडे काही प्रश्न असतील तर त्याचा क्लिअर असा फोटो काढून व्हॉट्सअपवर पाठवा, आपण त्याच्यावर चर्चा करू लेक्चरला, किंवा व्हॉट्सअपला मी तुम्हाला उत्तर पाठवेल वेळेनुसार. चला प्रश्न, प्रश्नचिन्हाच्या जागी काय येणार असा प्रश्न आपल्याला आहे. तीनशे तीस, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे एकतीस, एकशे अठ्ठ्याण्णव. लगतच्या दोन अंकांची वजाबाकी करून बघायची, फरक काढून बघायचा दोघांमधला. तीनशे तीस मधून दोनशे पंच्याहत्तर गेले, तीनशे तीस मधून दोनशे पंच्याहत्तर वजा करा, किती उरतील बघा. शून्यातून पाच जात नाही, हातचा घेतला, दहातून पाच गेले पाच, तेरातून आठ गेले पाच, तीनातून तीन गेला शून्य, पंचावन्नचा फरक आहे. पुढे दोनशे पंच्याहत्तर मधून दोनशे एकतीस वजा करा, किती उरतील बघा. पाचातून एक गेला चार, सातातून तीन गेला चार, दोनातून दोन गेला चार, चौवेचाळीसचा फरक आहे. दोनशे एकतीस मधून एकशे अठ्ठ्याण्णव वजा करा, बघा अकरातून आठ गेला तीन, तेरातून दहा गेले तीन, दोनातून दोन गेला शून्य, तेहतीसचा फरक आहे. पुढे कितीचा फरक आला पाहिजे? बावीसचा. कितीचा फरक आला पाहिजे? बावीसचा. म्हणजे एकशे अठ्ठ्याण्णव मधून बावीस वजा करा, आठातून दोन गेले सहा, एकोणवीस मधून दोन गेले सतरा, एकशे शहात्तर आपलं उत्तर येणार. प्रश्नचिन्हाच्या जागेवर काय असणार? एकशे शहात्तर असणार, ऑप्शन नंबर तीन. बघा प्रश्न समजला का? तीनशे तीस मधून दोनशे पंच्याहत्तर वजा केले, पंचावन्नचा फरक आला. दोनशे पंच्याहत्तर मधून एकतीस वजा केले, चौवेचाळीसचा फरक आला. दोनशे एकतीस मधून अठ्ठ्याण्णव वजा केले, तेहतीसचा फरक आला. आता एकशे अठ्ठ्याण्णव मधून बावीस वजा करायचे आहेत, अकराच्या पटीतला फरक आहे बघा, तर एकशे शहात्तर आपलं उत्तर येत आहे, म्हणून ऑप्शन नंबर तीन. पुढचा प्रश्न बघा, एकोणपन्नास, एकशे एकवीस, एकशे एकोणसत्तर. एकोणपन्नास हा साताचा वर्ग आहे, एकशे एकवीस हा अकराचा वर्ग आहे, एकशे एकोणतीस हा तेराचा वर्ग आहे. मूळ संख्यांचे वर्ग आहेत. काय आहेत? मूळ संख्यांचे वर्ग आहेत. मग आता इथं चौदा हा बाराचा वर्ग आहे, मूळ संख्या नाही. छप दोनशे छप्पन्न हा सोळाचा वर्ग आहे, ती मूळ संख्या नाही. एकशे शहाण्णव हा चौदाचा वर्ग आहे, ती मूळ संख्या नाही. हा सतराचा वर्ग आहे, सतरा ही मूळ संख्या आहे, म्हणून ऑप्शन नंबर चार आपला या ठिकाणी जुळतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, लेक्चर पूर्णपणे अटेंड करा, कारण प्रत्येक प्रश्न हा मागच्या प्रश्नापेक्षा वेगळा असतो आणि लेक्चरमध्ये जी काही माहिती सांगितली जाते ती नोट डाऊन करत राहा. प्रश्न आपल्याकडे नसतील, पुस्तक आपल्याकडे नसेल तर स्क्रीन स्क्रीनशॉट काढा, प्रश्न आपल्या दप्तरात लिहून घ्या, आपल्या वहीत नोंदवून घ्या, म्हणजे तुम्हाला केव्हाही त्याचा अभ्यास करून नियम काय सांगितला असेल तो लिहून घ्या बाजूला, म्हणजे आपल्याला ते अभ्यासासाठी उपयोगात येऊ शकतं. नुसते एन एम एम एसच्या परीक्षेलाच नाही तर आपल्याला स्कॉलरशिपची परीक्षा द्यायची आहे, आपल्याला पुढे जाऊन अनेक वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा द्यायच्या आहेत. बुद्धिमत्ता ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये सारखीच असते, जवळपास सारख्या सारख्या प्रकारचे प्रश्न परीक्षेत येऊ शकतात आणि अंकगणिती श्रेणीचे प्रश्न हमखास येतात. या पद्धतीने संख्या श्रेणीचे प्रश्न येतात म्हणजे येतात, म्हणून हे प्रश्न आपल्या संग्रही ठेवा, आपल्याला भविष्यात कुठेतरी कामात येतील. पुढचा प्रश्न बघा, नऊ दहा एकोणवीस एकोणतीस अठ्ठेचाळीस प्रश्नचिन्ह. थोडंसं निरीक्षण करा बघा, नऊ दहा, नऊ आणि दहा एकोणवीस, एकोणवीस आणि दहा एकोणतीस, एकोण एकोणतीस आणि एकोणवीस अठ्ठेचाळीस. मग एकोणतीस आणि अठ्ठेचाळीसची बेरीज करा, इथं उत्तर येणार. बघा प्रश्न समजला का? बघा नऊ आणि दहा एकोणवीस, पहिल्या दोन संख्यांची बेरीज तिसऱ्या नंबरला लिहिली, दुसऱ्या आणि तिसऱ्या संख्येची बेरीज चौथ्या नंबरला लिहिली, तिसऱ्या आणि चौथ्या संख्येची बेरीज पाचव्या नंबरला लिहिली. आता चौथ्या आणि पाचव्या संख्येची बेरीज पाचव्या नंबरला येईल, म्हणजे एकोणतीस आणि अठ्ठेचाळीसची बेरीज करायची आपल्याला, ते आपल्याला उत्तर मिळणार बघा नऊ आठ सतरा, आठच्याला एक, चार आणि तीन सात, सत्याहत्तर आलं, ऑप्शन नंबर एक.
नऊ आठ सतरा, आजच्याला एक, पाच आणि दोन सात, सत्याहत्तर उत्तर आलं बघा आपलं. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न पण एकदम सोपा आहे बघा. <clears throat> काही माहिती आपल्याला दिली बघा. पंच्याहत्तर, शहात्तर आणि सत्याहत्तर साठी माहिती काय बघा. सौरभ, राहुल, अजित, <clears throat> Pranab आणि अमोल हे पाच खेळाडू आहेत. सौरभ, अजित, अमोल यांना हॉकी आवडते. बघा आता कागद घेऊया, कागदावर लिहून घेऊया आपण. सौरभ, अजित आणि अमोल. सौरभ, अजित आणि अमोल यांना हॉकी खेळायला आवडतं. राहुल आणि प्रणवला कबड्डी आवडते. राहुल आणि प्रणवला कबड्डी आवडते, बरोबर. राहुल आणि अजित खो खो पण खेळतात. राहुल आणि अजित खो खो पण खेळतात. सौरभ आणि प्रणवला क्रिकेट पण आवडतं. सौरभ आणि प्रणवला क्रिकेट खेळायला आवडतं. तर ह्या दिलेल्या माहितीवरून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. पंच्याहत्तरवा प्रश्न, हॉकी आणि क्रिकेट कोण खेळतं? हॉकी पण खेळतं, क्रिकेट पण खेळतं, असं कोण आहे? बघा क्रिकेट सौरभ, हॉकी सौरभ. सौरभला हॉकी पण आवडते आणि क्रिकेट पण आवडतं, ऑप्शन नंबर तीन. बघा अशा प्रकारचे जे प्रश्न असतात त्यांची माहिती एकत्रित एका पहिल्यांदा एका ठिकाणी लिहून घ्यायची अशा पद्धतीने. सौरभ, अजित, अमोल हॉकी आवडते, राहुल, प्रणव कबड्डी आवडते, राहुल, अजित खो खो आवडतो, सौरभ, प्रणवला क्रिकेट पण खेळायला आवडतं. अशी एकत्रित माहिती आपल्या नजरेसमोर असेल तर इथं वाचायला थोडीशी अडचण येते, व्यवस्थित समजत नाही. असं लिहून घेतलं तर पटापट समजतं. सौरभला हॉकी आणि क्रिकेट दोघं खेळ आवडतात बघा, दोघांमध्ये त्याचं नाव आहे आणि म्हणून आपला ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे. फक्त हॉकी खेळणारा खेळाडू कोण? हॉकीच्या यादीत आता हॉकीमधून सौरभ रद्द झाला कारण तो नुसता हॉकी नाही खेळत, क्रिकेट पण खेळतो. आता अजित बघा, अजित इथं पण नाही इथं पण नाही, हॉकी आणि खो खो दोन्ही खेळतो. अमोल असा आहे की तो फक्त हॉकी खेळतो, अमोल ऑप्शन नंबर एक. पुढचं बघा, हॉकी आणि खो खो खेळणारा खेळाडू कोण? हॉकी आणि खो खो दोघं खेळ आवडतात असा खेळाडू कोणता? हॉकी आणि खो खो बघा अजित आहे, अजित ऑप्शन नंबर दोन. या पद्धतीने आपण सहज सांगू शकतो बघा. आता सेम टू सेम असाच प्रश्न मागे पण एकदा झालाय बघा. या कागदाला घडी घातली तर एवढा भाग आपल्याला दिसतो, तिला उलगडलं तर काय दिसेल बघा. ही रचना अशी पूर्ण करूया बघा, अशी पूर्ण झाली.
सेम असा इथं येणार बघा, असा सेम भाग इकडे येणार बघा, असा सेम भाग इकडे येणार, असा सेम भाग इकडे येणार, असाच्या असा भाग इथं पण येणार बघा असा, बरोबर. आणि इथं हा भाग असा आहे, इथं हा भाग असा आहे, हा भाग असा आहे. अशी आकृती बघा कुठे आहे, हे बघा ऑप्शन नंबर तीन मध्ये बघा दिसते का बघा, नाही इथं चुकीची, ही पूर्ण नाही. ही ऑप्शन नंबर एक मध्ये बघा, एक नंबरचा ऑप्शन बघा, हा इथं एक भाग असा आहे अजून तो आपला राहिला बघा. ऑप्शन नंबर एक बघा, एक नंबरमध्ये बरोबर तंतोतंत जुळणारी आकृती दाखवली बघा. हा मध्ये एक ठोकडा आहे बघा, हा ठोकडा दोन्हीकडे येईल, खाली पण येईल वरती पण येईल. नंतर हा कोपरा वरती दोन्हीकडे आहे बघा. त्यानंतर हा जो भाग आहे मध्ये झाला, हे दोन भाग खाली पण आणि वरती पण येतील बघा, इथं आहेत. ह्या पद्धतीने ऑप्शन नंबर एक आहे. एकोणऐंशीवा प्रश्न बघा, या ठिकाणी आपल्याला काय दिलंय, हा भाग दिला आहे म्हणजे याला आपल्याला असं जोडायचं बघा. इथं पूर्ण करून घ्यायची पेन्सिलीने, हा भाग असा येणार, हा त्रिकोण इथं येणार, हा त्रिकोण असा येणार, हा असा येणार आणि हा असा येणार, बरोबर. परत हा इथं पण असा येणार, हा असा खाली जोडणार, येतंय का लक्षात बघा. त्यानंतर हा त्रिकोण आहे बघा इथं, हा काय दिसतोय आपल्याला, त्रिकोण दिसतोय बघा. हा इथं नाही येणार, हा इथं येणार, हा जो भाग आहे हा इथं येणार, असा चौकोन दिसणार बघा, मध्ये एक चौरस दिसणार, हा नाही येणार, इथं त्रिकोण येणार असा. त्यानंतर हा इथं या भाग पद्धतीचा भाग येणार कोपऱ्याला बघा, हा कोपऱ्याला येणार, बरोबर. हा असा पूर्ण होणार, असा पूर्ण होणार, बरोबर. इकडे पण पूर्ण होणार असा. मग अशी आकृती कोणती बघा, मध्ये चौरस आहे बघा, ही बघा आकृती मध्ये चौरस आहे, कोपऱ्याला आहे, त्रिकोण त्रिकोण आहेत, बरोबर. इथं त्रिकोण नाही येत, इथं नाही त्रिकोण, ही नाही येणार. हे बघा ही आकृती नंबर एक परत एकदा, इथं पण आकृती नंबर एकच बरोबर येणार बघा. हा बघा हा कोपरा असा पूर्ण होणार, हा बघा इथं दिलाय, इथं दिलाय, पण इथं चौरस नाहीये, इथं चौरस दिसत नाहीये, इथं चौरस आहे. ही चौरस बघा आकृती नंबर तीन बरोबर येणार, इथं पर्यंत त्रिकोण नाहीये. ऑप्शन थोडेसे चुकीचे दिसतात बघा, इथं हे पूर्ण केलेलं नाही म्हणून चुकीचं आहे फक्त. इथं त्रिकोण इथं दिसत नाहीये, इथं त्रिकोण आहे, इथं त्रिकोण आहे, हे थोडं वेगळं दिसतंय बघा. इथं इथं बघितलं तर हे त्रिकोण आहेत चारी कोपऱ्यांना, इथं पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे, सगळीकडे आहे. ऑप्शन नंबर चार बरोबर आहे. चार नंबरचं ऑप्शन बघा, एक मिनिट, नाही इथं पण हा त्रिकोण नाही येणार, असं येणार इथं. म्हणून ऑप्शन नंबर या ठिकाणी एकच बरोबर आहे, पण इथं त्यांनी काय केलं, हे असं पाहिजे होतं. ऑप्शन नंबर एकच बरोबर तंतोतंत जोडतोय, कारण बाकीच्यांमध्ये चुकीचं आहे बघा. इथं चौरस आहे पण इथं त्रिकोण दिला नाही त्यांनी, असा त्रिकोण इथं पण पाहिजे होता, कारण हे दोन त्रिकोण आहेत, इथं पण दोन त्रिकोण पाहिजे होते. एकतर इथं त्रिकोण पाहिजे होता म्हणजे ही आकृती बरोबर आली असती, किंवा इथं हा चौरस असा पाहिजे होता, ही किंवा ही दोन आकृती बरोबर येणार, ही नाही येणार, ही किंवा ही. जर इथं त्रिकोण टाकला तर ही बरोबर येणार, हा चौरस पूर्ण करणार तर ही बरोबर येणार, हे बरोबर येणार नाही, ही बरोबर येणार नाही, एक किंवा चार. तर अशा पद्धतीने एकोणऐंशी प्रश्न आज आपण या भागात समजून घेतले बघा विद्यार्थी मित्रांनो. परंतु थोडा वेळेअभावी आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा काही अकरा प्रश्न आपले बाकी राहिले, ते आपण पुढील लेक्चरला त्या ठिकाणी समजून घेऊया. अजून चार आपल्याला बुद्धिमत्तेच्या प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहेत, त्यानंतर सॅटच्या काही प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहेत, त्याच्यातून गणित आणि विज्ञान आपल्याला समजून घ्यायचं आहे. फक्त मराठी आपला इतिहास भूगोल आपण समजून घेऊ शकत नाही, म्हणून फक्त आपण गणित आणि विज्ञानाच्या सॅटच्या प्रश्नपत्रिका लक्षवेध प्रकाशनच्या या पुस्तकातून समजून घेणार आहोत. आणि सात, आठ, नऊ आणि दहा चार प्रश्नपत्रिका अजून आपल्याला बुद्धिमत्तेच्या सोडवायच्या आहेत. म्हणून आपल्याकडे जो एक महिन्याचा कालावधी आता त्या एक महिन्याच्या कालावधीत या सगळ्या प्रश्नपत्रिका आपल्याला पूर्ण करायच्या आहेत आणि या सगळ्या प्रश्नपत्रिकांप्रमाणेच प्रश्न आपल्याला परीक्षेत येतील, अशा पद्धतीचे येतील, हेच येतील असं नाही. अशा पद्धतीचे प्रश्न कसे सोडवायचे आपली प्रॅक्टिस त्या ठिकाणी आपण करून घेतोय. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला. तोपर्यंत ओके, बाय.